सकाळी सकाळी आलो वॉशिंग सेंटरवर. एका ट्रकला पाणी मारायचं होतं आणि एकाला पूर्ण धुवायची होती. आवरलं काम पटक्यास आणि बसलो होतो निवांत. तेवढ्यात काकांचा फोन आला, आपल्या स्वरूप शेटला घेऊन या. मग आलो स्वरूपला. स्वरूप शेट आधीच दुकानात येऊन बसले होते. आपले शेट बोलले समोसा खायचे, त्यामुळे गेलो स्वीट होममध्ये. स्वरूप शेट लय खुश होता आज, काय झालं होतं काय माहीत. स्वरूप शेटला सोडलं घरी आणि आलो होतो परत वॉशिंग सेंटरवर. एक टँकर आला होता पाणी मारायला, त्याला घेतलं पाणी मारून. दुपारी जेवण करायला घरी आलो होतो. ओम श्रियाला घेऊन आला होता. लय वेळ धिंगाणा घालत होती श्रिया. नंतर बोलायला लागली, मला घरी जायचंय, घरी जायचंय. लय वेळ रडत होती. ओम काय तिला घरी घेऊन जात नव्हता, लय चेष्टा करत होता तिची. लय रडायची ॲक्टिंग करत होती श्रिया.
मी नाही.
संध्याकाळी कुट्टी करायला गेलो तर लाईट गेली होती, त्यामुळं काही कुट्टी करता आली नाही लवकर. लाईट लई वेळानंतर आली. लाईट आल्यानंतर कुट्टी घेतली करून. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.